माझं नाव वैष्णवी हगवणे. मी पुण्यातल्या एका सुस्थित कुटुंबात जन्मले. माझे बाबा सरकारी अधिकारी आणि आई गृहिणी. शिक्षण, सुसंस्कार, स्वप्न सगळं काही आयुष्यात भरभरून मिळालं. लहानपणापासून मी अभ्यासात हुशार होते, पण मला नेहमीच एक गोष्ट वेगळी वाटायची. मी माझ्या स्वप्नांमध्ये स्वतःचं एक वेगळं जग पाहायचे. शिक्षिका होणं, आई बाबांची सेवा करणं आणि स्वप्नातला एक चांगला नवरा एवढंच माझं जीवन होतं. मी इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतलं आणि माझं कॉलेज सुरू झालं. हे कॉलेज म्हणजे माझ्या आयुष्यातला नवा अध्याय होता. तिथेच मी पहिल्यांदा शशांकला भेटले. तो सुद्धा माझ्यासारखाच शिकलेला, स्मार्ट आणि बोलक्या स्वभावाचा वाटायचा. माझं त्याच्याशी पहिलं संभाषण कॉलेजच्या बुक फीचरमध्ये झालं. "हे बघ, हे टेक्निकल मॅन्युअल खूप उपयोगी आहे," असं तो म्हणाला आणि माझ्या हातात एक पुस्तक दिलं. हळूहळू आमचं बोलणं वाढलं. ग्रुप स्टडी सुरू झाले. चहाच्या टपरीवर गप्पा रंगू लागल्या. सुरुवातीला मला वाटलं हा फक्त एक चांगला मित्र आहे. पण जेव्हा त्याने मला एका दिवशी म्हणाले, "तू खूप वेगळी आहेस आणि मी तुझ्यावर खूप प्रेम करतो," तेव्हा माझ्या मनात एक वेगळीच भावना निर्माण झाली. मी थोडी गोंधळले, पण त्याचं प्रेम खरं वाटलं. त्याचे शब्द विश्वासार्ह होते आणि त्याने लग्नाचं वचन दिलं. मी हे सगळं माझ्या आई बाबांना सांगितलं. ते आधी थोडं घाबरले, पण शशांकची भेट घेतल्यानंतर त्यानं सगळी तयारी जोरात सुरू झाली. माझं लग्न म्हणजे माझं स्वप्न होतं. सुंदर साडी, हिरवा चुडा, सोनेरी मंगळसूत्र आणि डोळ्यांतून वाहणारा आनंद. आणि मग तो दिवस उजाडला, माझं लग्न. घरात सगळीकडे आनंदाचं वातावरण, संगीत, हास्यविनोद आणि माझं हसतमुख. मी वैवाहिक जीवनात पाऊल टाकत होते. पूर्ण विश्वासाने सगळ्या नातेवाईकांच्या समोर मी शशांकच्या गळ्यात वरमाला घातली. मी खूप आनंदी होते, पण मला तेव्हा कुठे माहीत होतं की हे हसणं हे माझ्या आयुष्यातल्या शेवटच्या सुखद क्षणांपैकी एक आहे. लग्नानंतरची पहिली काही दिवस खूपच छान गेले. सासरची माणसं हसऱ्या चेहऱ्याने माझं स्वागत करत होती. शशांक सुरुवातीला खूप प्रेमाने वागत होता, पण जसजसे दिवस गेले तसतसं काहीतरी बदलत गेलं. लग्न झाल्यावर सुरुवातीचे काही दिवस खरंच स्वप्नवत वाटले. माझा नवखा संसार, आतलं पाऊल, सासरचे घर, नव्या नाती आणि शशांकचा प्रेम सगळं छान वाटत होतं. पण हे सुख जास्त काळ टिकणार नाही याची कल्पनाही नव्हती. सासरी पहिल्यांदा पोहोचल्यावर माझं खूप प्रेमाने स्वागत झालं. सासूबाई, सासरे आणि दीर सगळ्यांनी एकदम आपलेपणाने माझ्याशी वागलं. काही दिवसांनी लग्नाची पहिली बोलणी साजरी झाली. घरात आवाज, हास्य, गोडधोड सगळं होतं. पण हळूहळू हे सगळं थांबायला लागलं. शशांकला त्याचं वागणं हळूहळू बदलायला लागलं. आधी तो मला रोज फोनवर प्रेमाचे मेसेजेस करायचा, गोड गप्पा मारायचा, पण आता तो बोलताही कमी झाला. दिवसातून एक दोन वाक्य आणि तेही तिरस्काराने भरलेली. एका संध्याकाळी मी जेवण बनवलं होतं. थोडं मीठ जास्त पडलं होतं. शशांकचा चेहरा उतरला आणि तो रागाने म्हणाला, "इतकं काही शिकलीस ना, तर जेवण बनवताना अक्कल कुठे जाते?" मी गप्प बसले. चुकलं होतं ते मान्य होतं, पण तो रागाने बोलणं मला खटकलं. मी माफीनामा म्हणत शांत बसले. दुसऱ्या दिवशी पुन्हा काहीतरी कारणावरून तो रागावला आणि हळूहळू त्याच्या बोलण्यातून शिव्या, अवहेलना यांचा भडीमार सुरू झाला.
तुझ्या माहेरी सगळं सोयीचं होतं म्हणून इथे काही कळत नाही. तुला तुझ्या आईवडिलांनी काय शिकवलं? तुला फक्त दिखावा आणि स्टेटस. या अशा वाक्यांनी माझं मन जायला लागलं. मी वाट पाहत होते की कदाचित वेळ लागेल, सगळं सुरळीत होईल, पण वेळेसोबत परिस्थितीला माझं फोनवर बोलणं, कोणाशी संपर्क या सगळ्यावर बंधनं आली. अगदी माझ्या आईशी बोलणंही त्याला खटकलं. किती वेळ बोलतेस तू तुझ्या आईशी? आता तू त्यांच्या मुलगी नाहीस. सगळं दिवसेंदिवस कठोर होत गेलं. सासूबाईंना हे सगळं समजत होतं, पण त्यांनी मला एकदाही पाठीशी घातलं नाही. उलट त्यांनीही शशांकला पाठिंबा दिला. असंच असतं सासरचं आयुष्य, नवऱ्याच्या बोलण्याचा मनावर घेऊ नकोस, त्यांनी सांगितलं. माझ्यासाठी तर तो एक धक्का होता. मी सुशिक्षित होते, स्वतःचे विचार होते, पण तरीही मी कुठेतरी सासरच्या अपेक्षांमध्ये कमी पडत होते का? एक दिवस शशांकने मला खूप रागाने ढकललं. मी भिंतीवर आपटले. अंगाला व्रण आले तेव्हा मला समजलं, हे फक्त मानसिक त्रास नव्हता, शारीरिक हिंसाही सुरू झाली होती. मी रडत आईला फोन केला. ती हळहळली, पण म्हणाली, थोडं सहन कर, सगळं ठीक होईल. आईलाही समाजाच्या भीतीने सासर सोडायला नकार होता. नाव खराब होईल, लोक काय म्हणतील. हे ऐकून मी हादरले. माझ्या दुःखाच्या वेदना जणू मीच सहन करायच्या होत्या, फक्त समाजासाठी. शशांक आता उघडपणे मला मारहाण करायचा. रात्री उशिरा यायचा, दारू प्यायलेला, आणि मग शिव्या, मार, उपहास चालायचे त्याला. माझ्या भावनांची पर्वा होती नाही, माझ्या शिक्षणाची किंमत. कधी कधी त्याच्या डोळ्यांत एक विचित्र क्रूरता दिसायची. मी विचार करायचे, हा तोच शशांक आहे का, जो मला प्रेम करत होता? काही महिने अशा भयावह जगण्यात गेले. मी स्वतःला रोज आरशात पाहायचे आणि विचारायचे, ही मीच आहे का? जी मुलगी स्वप्न बघायची, हसत बोलायची, ती आता खोटं हसणं शिकली होती. माझ्या शरीरावर मारहाणीचे व्रण होते, पण मनावरचे ओरखडे अधिक खोल होते. मला वाटायचं कधीतरी तो बदलेल, पुन्हा प्रेम करेल, पण तो दिवस कधीच आला नाही. एक दिवस त्याने माझा मोबाईल फोडला. माझ्या मर्जीशिवाय कुणाशी बोलायचं नाही असं म्हणत माझे सगळे अधिकार, स्वतंत्र विचार, स्वप्न सगळं काही मी गमावत होते. मी उघडपणे आईवडिलांना विचारलं, माझ्या या नात्यात श्वास गुदमरतोय, मी थांबू का? पण त्यांचं उत्तर होतं, थांब, सहन कर, एक दिवस सगळं ठीक होईल. सहनशक्तीला मर्यादा असते. माझी ती मर्यादा ओलांडली जात होती. सासरी गेले आठ महिने झाले होते. प्रति पावले घरात वाजू लागली की शरीर गारड व्हायचे. मनाने मी खूप थकले होते. रात्रभर विचार करून झोप येत नसे. उठल्यावर पुन्हा तीच भीती, तोच त्रास. कधी कधी स्वतःला आरशात पाहून वाटायचं, ही मीच आहे का? वैष्णवी जी उत्साही होती, शिक्षण घेणारी होती, स्वप्न पाहणारी होती. माझ्या सासरच्या घरात कोणालाही माझ्या वेदना जाणवायचे नाहीत. सासूबाई म्हणायच्या, मुली म्हणजे पाणी, सासरच्या पायाला धरून राहिलं पाहिजे, नखरेलपणा करून चालत नाही. मी कधीच नखरेलपणात बाहेर दारू पिऊन बेधुंद आणि घरी आल्यानंतर राग, मारहाण, शिव्या हे सगळं रोजचं झालं होतं. माझ्या अंगावर व्रण राहू लागले होते. मी आरशात ते व्रण झाकण्याचा प्रयत्न करायचे, पण मनावरचे व्रण कोणाकडूनही लपवले जात नव्हते. एका रात्री त्याने खूप जोरात मला धक्का दिला. मी पायऱ्यांवरून घसरून खाली पडले. अंगाला खूप लागलं. सासूबाई बाहेर आल्या, पण त्यांनी फक्त एवढंच म्हटलं, चुकलं असेल तुझं काहीतरी. त्या रात्री मी आईला फोन केला. रडत म्हणाले, आई, मला घरी यायचे आहे, इथे नाही राहवत. आईचं उत्तर अजूनही आठवतंय, बाळा, लोक काय म्हणतील, तू शिकलेली आहेस, समजूतदार हो, थोडं सहन कर. मी गप्प झाले. त्या रात्री माझं मन पूर्णपणे मोडलं, आतून गळून पडलं. शशांकच्या अपमानाने आता माझ्या आत्मविश्वासाची राख झाली होती. मी पूर्वीसारखा बोलतही नसे, हसणं विसरून गेले होते. कुणाशी बोलायची इच्छा होत नसे. माझा आवाज हळूहळू हरवत चालला होता. एका दिवशी सासूबाईंनी मला वडिलांच्या व्यवसायावरून टोला मारला. तुझ्या बापाचं बरं चाललंय म्हणे, म्हणूनच तुला स्वप्न येतात संसारात राज्य करण्याची. माझ्या डोळ्यांत पाणी आलं. मी काहीच बोलले नाही. माझ्या माहेरून जर काही पाठवायचं म्हटलं तर लगेच शशांकचा टोमणा, तुझ्या घरी फक्त पैसा आहे, संस्कार नाहीत. मी माझ्या माहेराबद्दल काहीच बोलायचं थांबवलं. शेवटी माझी प्रत्येक कृतीवर, प्रत्येक शब्दावर आरोप होऊ लागले होते. आत्महत्येची चाहूल. हळूहळू माझ्या मनात एक विचार वारंवार येऊ लागला. ही सगळी वेदना संपवायचा एकच मार्ग आहे, कायमचा शांत होण्याचा. माझ्या खोलीत खिडकी शेजारी बसून मी अनेकदा विचार करत असे, जर मी इथून उडी घेतली तर सगळं संपेल का? आई बाबा दुःखी होतील, पण त्यांच्या मुलीला यातनामध्ये पाहण्यापेक्षा हे बरे नाही का? त्या क्षणी मन भयंकर संभ्रमात असायचं. एक बाजू म्हणायची लढ अजून जाते आणि दुसरी बाजू म्हणायची किती दिवस घेऊन जाणार जेव्हा पुन्हा शिव्या खाल्ल्या. आज पुन्हा रडून झोपले. माझ्या डायरीचे पान म्हणजे माझं अस्तित्व होतं. तिथेच मी जिवंत होते. मुलींसाठी एक शिकवण मी विचार करायचे, मी शिकलेली आहे, माझं स्वतंत्र अस्तित्व आहे, मग मी इतकी गप्प का आहे? याचं एकच उत्तर होतं, मुलगी म्हणून शिकवलेली सहनशक्ती. मी समाजाच्या अपेक्षांमुळे, लोक काय म्हणतील याच्या भीतीने घरात शांत बसले. शशांकने माझ्या अस्तित्वाला पायदळीत उडवले आणि तरीही मी पतिव्रता राहिले. हे सगळं चालू असताना माझ्या शरीराला त्रास झाला होता, पण माझं मन तर पूर्ण कोलमडून गेलं होतं. अखेरचा धक्का. एक दिवस सकाळी मी सासूबाईंचा बोलणं ऐकलं. शशांक दुसरीकडे पाहतोय बहुतेक. वैष्णवी विषय कंटाळा आहे हे ऐकून मी हादरले. माझ्या अस्तित्वाची किंमत शून्य वाटू लागली. मी विचार करत राहिले, मी काय चूक केलं? मी फक्त प्रेम केलं होतं, फक्त या घरात जुळवून घेण्याचा प्रयत्न केला होता. त्या रात्री मी एक शेवटचा निर्णय घेतला. माझ्या वेदना, माझं मौन, माझं अस्तित्व हे सगळं मी डायरीत लिहून ठेवणार आणि एकदाच कायमचं शांत होणार. शेवटचा दिवस. दोन हजार तेवीसच्या एप्रिल महिन्यातील ती एक शांत सकाळ होती. वैष्णवीने त्या दिवशी उठून घरातलं नेहमीचं काम केलं. स्वयंपाक, सासऱ्याचा चहा, सासूबाईंची आवराआवरी. शशांक अजून झोपेतच होता. काल रात्री तो उशिरा आला होता आणि त्याने पुन्हा दारू पिऊन माझ्यावर ओरडून दम दिला होता.
मी शांत होते, पण आतून पूर्णपणे तुटलेली. मी त्या दिवशी खाली एक नवी साडी घातली. ही साडी मी लग्नात माहेरून आणलेली होती. गुलाबी रंगाची, माझ्या मनापासून आवडती. केस विंचरले. vaishnavi हगवणे, मी एक शिकलेली मुलगी आहे. डॉक्टर होण्याची स्वप्न पाहणारी, पण माझं स्वप्न लग्नानंतर संपलं. शशांक, तू मला प्रेमाने पाहिलंस आणि मी सगळं विसरून तुझ्यावर प्रेम केलं. तू माझा हात घेतलास, मी तुझ्यावर विश्वास ठेवला, पण आज मला हे लिहावं लागतंय की तू मला संपवलं. माझं मन, आत्मा, विचार, हसणं, बोलणं सगळं संपवलं. मी दररोज तुझ्या मी लढले खूप, पण आता थकले. सासर म्हणजे पवित्र स्थान म्हणतात, पण इथे मला नरक भेटला. मी जात आहे, पण माझ्या मृत्यूचं कारण तुम्ही तपासले का? तुमच्या मुलीने आत्महत्या केली नाही. ती रोजच्या मानसिक अत्याचारामुळे, अपमानामुळे, सामाजिक दबावामुळे मारली गेली आहे. शेवटचा क्षण. ही नोंद लिहिल्यानंतर वैष्णवीने स्वतःला एका साडीच्या सहाय्याने टाकून दिलं. तिच्या खोलीच्या पंख्याला कोणी तिचा आवाज ऐकला नाही, कोणी धावत आलं नाही. जेव्हा ती गेली तेव्हा फक्त शांतता राहिली, पण त्या खोलीच्या भिंतींनी साक्ष दिली. एक मुलगी जी शिकलेली होती, जिच्याकडे मोठं भविष्य होतं, तिने मानसिक त्रासामुळे जीवन संपवलं. मृत्यूनंतरचा कोलाहल. शशांक आणि सासरचे कुटुंब सुरुवातीला गोंधळले. त्यांनी लगेच ती डिप्रेशनमध्ये होती असं सांगितलं. पण वैष्णवी तिची डायरी पोलिसांच्या हाती लागली आणि त्यातील प्रत्येक शब्द तिच्यासाठी एक साक्ष ठरला. पोलिसांनी एफ आय आर दाखल केला. वीस ते पंचवीस अंतर्गत आत्महत्येस प्रवृत्त करणे, सासरचा मानसिक छळ. वैष्णवीच्या कुटुंबाने तिच्या न्यायासाठी आवाज उठवला. समाजातील जागृती. वैष्णवीची घटना उघड झाल्यावर मीडिया, समाज माध्यम, महिला संघटना सर्वजण संतप्त झाले. शिकलेली असूनही आत्महत्येचं पत्र आणि तिची डायरी सामाजिक पुरावा बनली. मुलींच्या मानसिक आरोग्यावर, विवाहातील जबरदस्तीवर आणि कुटुंबातील स्त्रीविरोधी वागणुकीवर प्रश्न निर्माण झाले. वैष्णवी तिची आई बोलते, माझी मुलगी शिकली होती, ती डॉक्टर होणार होती. तिने लहान वयात आयुष्य देऊ केलं, पण शशांकने तिचा आत्मा रोज मारला. आईने पुढे सांगितलं, लग्न लावून दिलं, पण काळीज घालवून बसलो.